नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, एक सुंदर पण अंतर्मुख करणारा लेख माझ्या वाचनात आला. त्याचं सार मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. त्यामुळे आजच्या कथा निरूपणाचा विषय आहे भगवंतानी ठेवलेली ठेव. मंडळी, असं बघा की आपलं असं काहीच नाही, जे काही आहे ते भगवंतानी ठेवलेली ठेव आहे. म्हणजे एक दिवस आपल्या मुलाला आपली सून घेऊन जाईल, आपल्या मुलीला आपला जावई घेऊन जाईल. आपलं हे शरीर हे तर स्मशानाची ठेव आहे. आणि अनंताच्या प्रवासाला मी आधी प्रस्थान ठेवणार की माझा जोडीदार आधी प्रस्थान ठेवणार हे विधात्याने गुलदस्त्यात ठेवलेलं आहे. आणि त्यामुळे ईश्वराचे होऊन राहा आणि आपल्या मूळ घरी जाण्यासाठी वळकटी बांधून सदैव तयारीत राहा. याच संदेशासहित जय जय रघुवीर समर्थ.